तत्व श्रेष्ठ आहे, व्यक्ती नाही. दयावंत गुरु पतित पावन, श्री गुरु हे करतार, गुरु कृपेविण होईल कैसा कोणाचा उद्धार. दयावंत गुरु पतित पावन, श्री गुरु हे करतार, गुरु कृपेविण होईल कैसा कोणाचा उद्धार. कोणाचा उद्धार होणार किंवा कुणाचा झाला गुरुकृपेशिवाय? गुरुकृपा जर नसेल आयुष्यामध्ये, आपण गुरु केलाय पण आपल्याला जर गुरुकृपाच मिळवता आली नाही तर त्याचा उपयोग काय? मग ते आयुष्य आयुष्य नाहीच, ते जगणं जगणं नाहीच. जर आयुष्यामध्ये जर आपण गुरु केलं आणि जर आपल्याला जर त्यांची कृपा नाही मिळवता आली तर मग अर्थ काय राहिला? अहो, गुरुकृपा होण्याकरता काय घरदार सोडावं लागतं, बायका पोरं सोडावे लागतात, असं काही आहे का? असं जर असतं ना काही तर खरोखरी सांगतो कोणी गुरु केलंच नसतं. सगळ्या सद्गुरूंनी गळ्यात पाट्या लावल्या असत्या आणि फिरल्या असत्या, आम्हाला शिष्य करणे आहे. शिष्य शो करण्याकरता शोधत फिरावं लागलं असतं सगळ्या सद्गुरूंना. पण आज अशी वेळ नाहीये की आपल्याला जावं लागतं, आपल्याला दहा वेळेला म्हणावं लागतं की बाबा मला अनुग्रह द्या, मला अनुग्रह द्या. अहो, कान फुंकून घेणं हे आपल्याकरता खूप सोपं आहे, पण आपले कान फुंकणं हे त्या सद्गुरूंकरता खूप मोठं दिव्य आहे. तुम्ही माना की न माना, पण ज्या क्षणी त्यांनी आपले कान फुंकले त्या क्षणापासून पूर्ण सगळे आपल्या प्रपंचासहित आपली सगळी जबाबदारी ही त्यांच्यावर जाते आणि ते घेतात. पण नतद्रष्ट आम्ही आहेत, त्यांची जबाबदारी त्यांना कळते, पण आमची जबाबदारी आम्हाला कधी कळणार? आमची जबाबदारी जर आम्हाला नाही कळली तर अर्थ काय? आमची जबाबदारी आम्हाला कधी कळणार? त्यांची जबाबदारी त्यांना कळती आणि त्यांची जबाबदारी ती यथोचितरित्या पार पाडतात, ते पार पाडतात. मग आपल्याला वरवर ज्या गोष्टी होतात त्या वरवर गोष्टीवर समाधान मानून आपण सगळं गुरुकृपा मिळाली असं म्हणायचं का?
कुठंतरी अंतरंगामध्ये शिरून जर आपल्याला खरोखरीच जर ती आनंद, ती जर अनुभूती जर आपल्याला मिळवता आली की भले मी एखादा मनुष्य रोज सकाळी बसत असेल, एक दहा मिनटं पंधरा मिनटं तो बसत असेल, ध्यानाला बसत असेल, मानसपूजेला बसत असेल आणि मास मानसपूजेत बसल्यानंतर खरोखरी तो सगळे उपचार सद्गुरूंना अर्पण करत असेल आणि ते त्यांना पोचत असतील, तर त्याला मिळणारा आनंद आणि आपल्याला मिळणारा आनंद याच्यामध्ये किती मोठा फरक पडतो. आणि हा फरक सांगून कळणार आहे का? तर हा फरक सांगून कळणारा नाही, हा फरक अनुभवल्याशिवाय कळणार नाही. जसं देव आहे का? आहे. देव प्रत्येकालाच दिसतो का? मूर्ती दिसते, देव दिसतो का? मग देव नाही का? देव आहे. मग देव आहे कशावरनं? तर अनुभवल्याशिवाय कळतं का? मग जर अनुभवायचा असेल आपल्याला, तो जर आनंद मिळवायचा असेल तर तो आनंद मिळवण्याकरता आपल्याला काहीतरी करावं लागतं. आणि आपल्याला काहीतरी करण्याकरता आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की माणसाचं आयुष्य किंवा संतांचं आयुष्य आणि आपलं आयुष्य याच्यामध्ये काय फरक आहे तो मी एक मिनिटात सांगतो. आपणही झिजतो, आपणही झिजतो, पण आपण झिजल्यानंतर वास कुठलाच सुटत नाही, फक्त काळच होत जातो. आणि संत झिजतात, संत झिजतात पण त्यातनं सुगंध सुटतो, त्यातनं सुगंध सुटतो. ना आपण जळ आपण ज्या वेळेला झिजतो त्यावेळेला काय होतं तर फक्त राखच निघतो, कोळसाच निघतो, बाकी काहीच होत नाही. हा खूप मोठा फरक आहे. कारण आपण झिजतो ना तर आपण फक्त आपल्या स्वतःकरता, आपल्या बायका पोरांकरता आणि आपल्या घरदाराकरता झिजतो. आणि आपले सद्गुरू श्रीगुरु जे झिजतात ना हे सगळ्या विश्वाच्या कल्याणाकरता झिजतात. हा खूप मोठा फरक आहे. आपल्याला तो आनंद जर मिळवायचा असेल तर आपल्याला गुरुकृपा आपण मिळवलीच पाहिजे.